सभागृहामध्ये आजची लक्ष वेधी होती कार अपघाता संदर्भात आणि त्याच्यामध्ये गृहमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीसांनी जी काय उत्तर दिली ही उत्तरं समाधानकारक उत्तर दिली नाही जी उत्तरं दिली ती राजकीय उत्तरं दिली खरं तर पुण्याच्या जिवाळ्याचा विषय पप आणि ते कार अपघात आणि याच्यामध्ये सर्वसामान्य लोक त्याच्यामध्ये वर्ष ना वर्ष पप बद्दलच्या तक्रारी देत आहेत अनेक वेळा अर्ज देतात पोलीस खात्यातला कुठलाही अधिकारी त्याच्याकडे लक्ष देत नव्हता दुर्लक्ष करत होता राज्य उत्पादन शुक्लाचे जे शुक्ल अधिकारी होते आणि त्यांनी याच्यामध्ये कुठले दुर्लक्ष केल्यामुळं हजारो पेकायदेशी पुण्यामध्ये चालत होते आणि चालत असताना आता मोठ्या राजकीय उत्तरं अशी देतात की आम्ही पन्नास बंद केले शंभर बंद केले पण ते चालूच झाले कसे हा महत्वाचा मुद्दा आणि जे चालू झाले ह्याच्यामध्ये कुठलेही राजकीय आपलं नियमात कुठलेही पब नसताना आपण त्यांना लायसन्स कसे दिले तिथं चालू कसे केले हा महत्वाचा भाग आहे आणि ते बोलता बोलता म्हणले की काही लोक रेड कार्ड घेऊन जातात पण ही वस्तू तिथे रेड कार्ड हे चालतात जरी देवेंद्र फडणवीस म्हणत असतील रेड कार्ड चालत नाही तर हे दे सगळे त्यांना गोष्टी माहिती आहेत आणि हा पुणेकरांच्या जिवाळ्याचा विषय असल्यामुळे त्यांनी ह्याच्याकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे राजकीय उत्तर बाजूला ठेवलं पाहिजे आणि पुणेकरांनी वर्षे ना वर्षे ज्या पबद्दल तक्रार केल्यात ज्या अधिकाऱ्यांनी चुकीची कामं केली ज्या अधिकारी पाकिट संस्कृती याच्यामध्ये आणली त्या अधिकाऱ्यांना दोष न देता त्यांच्या बाबीने जे काय बोलतात फडणवीस साहेब त्याच्या त्यांना माझी विनंती की आपण हे राजकीय विषय न घेता हा पुणेकरांचा जीवनाचा विषय हा तरुणांचा विषय पुण्याच्या संस्कृतीचा विषय आणि ह्या सगळ्या गोष्टीकडे सारासार विचार करता आजची उत्तरं त्यांची सभागृहात अपेक्षित होती आणि ही अशी जर उत्तर देणार असतील तर पुणेकरांनी यांच्याकडनं काय घ्यायचा पुणेकरांनी यांच्याकडनं काय अपेक्षा ठेवायची हा प्रश्न सारख्या सर्वसामान्य कार्यपद्धा रे त्याच्यामध्ये रेड कार्डचा का तर या रेड कार्ड मध्ये प्रत्येक पपचा हप्ता हा राजा उत्पादन शुक्ल आधी शुक्लाच्या अधिकाऱ्यांना पोहोचतो पोहचतो आणि त्याच्यामधलाच हे सगळे बेकायदे पब पुण्यामध्ये चालू होते आणि हे आम्ही उघडकीच आल्या काही पप बंद पडले पण प बंद पडून घे आज शासनाच्या वतीने जे गृहमंत्री आज उत्तरं देत होते ते उत्तरं त्यांच्याकडनं अपेक्षित नव्हती ते उत्तर राजकीय उत्तर होते आणि पुणेकरांच्या जत्रेवर मी चालणारे उत्तर होते तर माझी त्यांना विनंती की हे राजकारण बाजूला ठेवून खऱ्या अर्थाने पुणेकरांना ज्या त्रासातून मुक्त करायचं ते सोडून किंवा आमच्या तरुणांना ज्या पद्धतीनं त्या बाजूला करणं हे काम सोडून फक्त स्वतः किती चांगले आहोत स्वतःचं प्रशासन किती चांगलं ह्याची उत्तरं ते देत होते